करगणीमध्ये तिरंगा मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन, स्पर्धेचं 9वं वर्ष. करगणीमध्ये गुरुवारी सकाळी राज्यस्तरीय तिरंगा मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. ही स्पर्धा वेगवेगळ्या वयोगटामध्ये घेण्यात आली. यामध्ये इयत्ता चौथीपर्यंतचे मुले व मुली असा गट होता, तर 14 वर्षाखालील मुले व मुली असा गट होता. तर खुल्या गटामध्ये पुरुष व महिला अशा गटांमध्ये स्पर्धा ठेवली होती. यामध्ये पहिल्या 10 खेळाडूंना आकर्षक बक्षीस शिल्ड देऊन सन्मान करण्यात आला. स्पर्धेचं हे सलग 9वं वर्ष आहे. या स्पर्धेचा उद्देश ग्रामीण भागातील खेळाडूंना व्यासपीठ मिळवून देणे व खेळाडूंमध्ये उत्साह निर्माण करणे असा आहे. या स्पर्धेसाठी परिसरातून व राज्याच्या काही भागातून स्पर्धक आले होते. ग्रामीण भागातील खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी स्पर्धा भरवल्या जात आहेत, परंतु ही स्पर्धा होत असताना आयोजनामध्ये काही त्रुटीही आढळून आल्या. याबाबत अनेक खेळाडू व त्यांच्या चाहत्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. सदर त्रुटी पुढच्या वर्षी सुधाराव्यात अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.